नाही, खूप आनंद वाटतोय की आमचे इथले जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आणि विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या प्रयत्नातून सावंतवाडी वेंगुर्ले या नगरपालिकेचं महाविकास आघाडीची चर्चा पूर्ण झालेली आहे आणि सावंतवाडी नगरच्या नगराध्यक्षपदी महाविकास आघाडीच्या सीमाताई मठकर या आमच्या उमेदवार म्हणून आज आम्ही त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. त्याचबरोबर अनेक नगरसेवकांनी सुद्धा ऑनलाईन आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि नक्कीच खात्री आहे सीमाताईंना एक राजकीय वारसा आहे आणि उज्ज्वल अशी एक परंपरा त्यांची आहे, उच्च विचारसरणी आहे, सामाजिक कार्याचं व्रत त्यांनी घेतलेलं जे आहे त्यामध्ये कुठेही स्वार्थीपणा येऊ दिलेला नाही आणि या पैशाच्या राजकारणामध्ये, भ्रष्टाचार राजकारणामध्ये सुद्धा तत्व आणि विचार जोपासण्याचं काम मठकर कुटुंबियांनी केलेलं आहे आणि आज आम्हाला आनंद आहे की त्यांनी मशाल हाती घेऊन या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सावंतवाडीकर मठकरताईंच्या कार्याची चांगली ओळख आहे सावंतवाडीकरांना आणि नक्कीच सावंतवाडीकर आपला आशीर्वाद मशाल चिन्हाच्या माध्यमातून मठकरताईंना देतील अशी मला खात्री आहे.
वेंगुर्ल्यात विलास गावडे काँग्रेसचे, सावंतवाडीत साक्षी बंधारे आणि यानंतर कणकवलीत पण काँग्रेसने स्वबळाची भाषा केली, त्यामुळे काय मतविभाजनाचा फटका बसू शकतो का?
नाही, काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची सकारात्मक चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये कोणती बाधा येईल असं मला वाटत नाही. कुठली आघाडी तर शिवसेना, काँग्रेस, NCP आघाडी होईल.
कणकवलीमध्ये जो नगर विकास आघाडी करण्याचा प्रयत्न झाला, शहर विकास आघाडी, यानंतर उद्धव साहेब नाराज असल्याची चर्चा होती.
नाही, कणकवलीमधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही. प्रथमतः तिथे जो या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो हैदोस घातला जातोय शहरामध्ये, शहरवासियांचं नव्हे जिल्हावासियांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळ्या स्तरावरच्या लोकांना खूप त्रासदायक हे पालकमंत्र्याचा कारभार झालेला आहे. त्यामुळे कणकवलीकरांनी यापूर्वी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली शहराच्या हितासाठी शहर विकास आघाडी केली होती, यावेळेला सुद्धा तोच प्रयत्न आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला घेऊन होत असली ती नगरविकास आघाडी नाही, पण तरी सुद्धा आज संध्याकाळी 5 वाजता आम्ही कणकवलीमध्ये आहोत.
शिंदे सेनेला एकत्र घेण्याचा विचार आहे का?
अजिबात नाही. शिंदे सेना किंवा भाजप यांना घेऊन आम्ही हे दळबदरी राजकारण करणार नाही.
ते पण अशा पद्धतीने समजा शहर विकास आघाडी आली आणि त्याच्यात शिंदे सेनेचा समावेश होतो, तर उद्धव ठाकरे शिवसेना त्यात सहभागी होणार का?
नाही, त्याबाबतची परिपूर्ण माहिती अद्यापही आज आम्ही संध्याकाळी तिथे जाऊ त्यावेळेला आम्ही माहिती पडेल. पण स्पष्ट आहे, त्या दिवशी माननीय वैभव नाईक यांनी सुद्धा जी मुलाखत घेतलेली आहे त्या मुलाखत सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्टपणा आलेला आहे.
पण काल वैभव नाईकांनी म्हटलंय की जर जनमानसातला आणि तिथल्या स्थानिक नागरिकांचा जर विचार आला तर शिंदे सेनेला पण आपण बरोबर घेऊ शकतो असं त्यांनी काल वक्तव्य केलं होतं.
याबाबत तर माझ्या वाचनात आलेलं नाही. आता आम्ही संध्याकाळी जाऊ, त्यावेळेला त्याची माहिती घेऊ.
दुसरा पण एक प्रश्न आहे, रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष आहे, त्यांनी म्हटलंय की इथे स्वबळावर निवडणुका लढवल्या जातील. मात्र राणेंचा आग्रह आहे की युतीच्या माध्यमातून व्हावं. मला वाटतं का या दोन नेत्यांमध्ये कुठेतरी समन्वय नाही?
नाही, समन्वय नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचे दोन ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात तुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करत आहेत. खास करून नितेश राणे, निलेश राणे यांनी तर विडा उचललेला आहे, तू मोठा की मी मोठा त्याबाबतचे दाखवण्यासाठी, आणि पैशाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि स्वतःचे कार्यकर्ते तयार करण्याची हिंमत नसल्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते विकत घेण्याचं काम करतायत.
एकीकडे लोक पक्ष सोडून जातात उभा आणि अशा वेळी निवडणुकीला सामोरे जाताना कसं जाणार?
ते पक्ष सोडून गेलेल्यांची आम्हाला चिंता नाही आहे. जे स्वार्थी आहेत, पैशाला हपापलेले आहेत, ते सोडून जात आहेत, पण जे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत त्यांची फळी आमच्याकडे अजून खूप मोठी आहे.
काँग्रेसचे उमेदवार उभं करण्याचं काम भाजपकडनंच होतं असा एक आरोप होतो किंवा चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये, त्याकडे कसं?
पण काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वामध्ये वर आमचा विश्वास आहे. त्यांनी तशा पद्धतीने आम्ही त्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की योग्य ते आम्ही दखल घेऊ.
तर चार नगरपंचायत निवडणुका होत आहेत, प्रचारासाठी शिवसेनेकडनं कोण कोण नेते येणार, उद्धव ठाकरे येणार?
माननीय पक्षप्रमुख उद्धवजींचा अजून दौरा ठरलेला नाही, पण जसं आवश्यकता भासेल तसं आम्ही नियोजन करू.